नमस्कार, आज बुधवार. पाहूया आजच्या ठळक बातम्या. यंदा हिरवी मिरची तिखट असून सुद्धा झाली गोड. प्रति क्विंटल मिळतोय 7 ते 8 हजार रुपये भाव. यावर्षी मोठ्या प्रमाणात मिरची लागवड झाली होती, परंतु बरेचसे प्लॉट खराब झाल्यामुळे मिरचीची आवक कमी झाली. त्यामुळे 7 ते 8 हजार रुपये प्रति क्विंटल दराने मिरची खरेदी केली जात आहे. आणखी एक महिना चांगले दर टिकून राहतील असे व्यापारी सांगत आहेत. शेतकऱ्याचा सन्मान केला जाणार. शेतीतून भरघोस उत्पन्न घेणाऱ्या बळीराजास 50,000चे रोख बक्षीस. शेतकऱ्यांसाठी शासनाच्या कृषी विभागामार्फत यंदाच्या हंगामासाठी राज्यस्तरीय अन्नधान्य, कडधान्य व गळीत धान्य पिकवणाऱ्या शेतकऱ्यांसाठी तालुका व जिल्ह्याच्या ठिकाणी स्पर्धा घेतली जाणार असून या स्पर्धेत जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी सहभागी व्हावे असे कृषी विभागाकडून आवाहन करण्यात आले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे समतेचे स्वप्न साकार करा, राज्यपाल राधाकृष्णन यांचे आवाहन. मराठवाड्यात 90% पेरण्या, मोठ्या पावसाची प्रतीक्षा. मराठवाड्यात 90% पेरणी झाली असून मुसळधार पावसाची वाट.